Good morning. ही आहे रविवारची सकाळ आणि वातावरण बघू शकता, सगळीकडे उत्साहच उत्साह, कारण आज घरात नॉनव्हेज बनणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांच्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर ब्लॉगला सुरुवात झाली आहे आणि तुम्ही पाहिलं की माहोल हा मटणाचा आहे आज, त्यामुळेच हे असं एकदम छान छान वातावरण आहे घरात. आणि I think मला दुपारपर्यंत आता किचन <laughs> किचनमध्येच थांबावं लागणार आहे.
कांदा चिरू, लिंबू चिरू, काय काय चिराचिरी करायची?
कांदा मी चिरून ठेवलाय, आपण शिजत घालूया. आहो काय करतायत, आहो नारळाचं दूध बनवतायत, कारण आज बनणार आहे पांढरा तांबडा पांढरा आणि तांबडा रस्सा.
आणि तांबडा.
आणि मी आता मटण शिजायला घालणार, एक तास तरी शिजायला लागेल ना, एक तास शिजायला लागेल मटण.
नाही काय, तुला एक तुला एक गोष्ट तू एक गोष्ट विसर.
पहिल्यांदा ना बारीक कांदा चिरून थोडंसं तेल टाकून मी आता शिजायला घालतीये.
ह्याचा धोतराचा
याला पाणी किती सुटले बघ
कशाला
मटणाला, मिठाचं आणि ते.
भरपूर अंगठ्याच पाण्यावर बऱ्यापैकी शिजणार आहे.
आमच्याकडे ना प्रितीश आणि मला दोघांनाही मटण इतकंसं आवडत नाही मनापासून, पण आहोंच्या आनंदाखातर त्यांच्या खुशीसाठी हाचा हा सगळा बेत आहे. म्हणूनच आहो इतकं उत्साहानं किचनमध्येच आहेत. आणि पांढरा रस्सा तर खूप दिवसांनी बनणार आहे, तर याचसाठी नारळाचं दूध काढून दिलं आहोंनी, ज्याला खूप मेहनत लागते बरं का, की गावचा नारळ होता, त्याची केसरं काढली आहोंनी, नंतर तो नारळ फोडला, त्याचं खोबरं बाजूला केलं, खोबऱ्याचा जो काही काळा पार्ट असतो पाटीचा तो सगळा बाजूला काढायचा, फक्त व्हाईट व्हाईट पार्ट मिक्सरला थोडंसं पाणी टाकून बारीक करायचं आणि मग ते कॉटनच्या कपड्यामध्ये गाळून त्याचं दूध काढलं. तर इतकं सारं आहोंनी तयार करून दिलेलं आहे. आणि वरून आता जो काही आपल्याला इतर मसाला लागणार आहे त्याच्यासाठी ते खोबरं वगैरे कट करून देत आहेत आणि मी तोपर्यंत चपाती भाकरी करून घेतल्या आहेत. नॉनव्हेजचा जेव्हा स्वयंपाक असतो मैत्रिणींनो तेव्हा आपण एकदाच करतो, म्हणजे मी तरी ॲटलीस्ट सकाळी एकदाच करते, पुन्हा संध्याकाळी किचनमध्ये नाही यायचं, तेच गरम करून खायचं. माझ्याकडे असं असतं, तुमच्याकडे कसं असतं नक्की कॉमेंट करून सांगा बरं का. आणि आता मी इकडे सगळे खडे मसाले घेते आहे, ज्यामध्ये जिरा, धना आणि हिरवी विलायची, मोठी विलायची, थोडीशी दालचिनी, काळी मिरी आणि स्टारफूल आणि थोडीशी लवंग, असं हे सगळं भाजून घेतलं. आणि नंतर त्याच तव्यामध्ये थोडंसं तमालपत्रसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. आणि हे सगळं नाही, यामध्ये आता पुन्हा आपल्याला तीळ आणि खसखससुद्धा ॲड करायची आहे. गरम तव्यामध्ये टाकल्यानंतर ती पटकन उडते, म्हणून गॅस बंद करून मी हे भाजून घेणार आहे. आणि बाजूला बघू शकता मटण वरतीच टोपामध्ये शिजायला घातलं आहे आणि त्याच्यावरती प्लेट ठेवून पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. अशाने छान शिजतं ते, अगदी पीस हे मऊ व्यवस्थित शिजतात आणि जे काही वरती पाणी पुन्हा गरम होतं ना तेच आपण त्यामध्ये ॲड करायचं. असं जवळपास एक तास सव्वा तास लागला हे मटण शिजण्यासाठी. आता हा जो काही मी मसाला बनवते तो तांबडा रस्सा आणि सुखं बनवण्यासाठी बनवते आणि नंतर आपल्याला पुन्हा पांढऱ्या रश्श्यासाठी सुद्धा वेगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर त्याच तव्यामध्ये मी आता तेल टाकून कांदा, त्यामध्ये टोमॅटो, लसूण, अद्रक, हिरवी मिरची हे सारं व्यवस्थित भाजून घेणार आहे. आणि हो, आज खूप सारे पदार्थ बनवायचे होते, म्हणजेच या स्वयंपाकाला वेळ लागतो तसा, कारण भाकरी बनवायची, चपाती बनवायची, भात, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सुखं, तर वेळ तर लागणारच. म्हणून सकाळी लवकरच आम्ही आज पोह्यांचा ब्रेकफास्ट केला आहे. शॉर्टकट होता, म्हणजे पोहे पटकन होतात ना वेगळं काही कर करण्यापेक्षा. तर इथे बघू शकता हा जो काही भाजलेला खडा मसाला आणि खोबरं होतं ते सगळं मी थंड करून घेतलं पहिल्यांदा आणि एकत्र करून ठेवून दिलेलं आहे. आता पुन्हा त्याच तव्यामध्ये पांढऱ्या रश्श्यासाठी मसाले भाजतीये. त्यामध्ये फक्त जिरा, खसखस आणि तीळ एवढंच घ्यायचं आहे. ते गरम करून घेतल्यानंतर कांदा आणि लसूण, अद्रक आणि त्यामध्ये काजू ॲड करायचे आहेत. तर हे सारं पांढऱ्या रश्श्यासाठी. तर हाच मेन डिफरन्स आहे तांबडा आणि पांढरामध्ये. पांढऱ्या रश्श्याचा मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण अगोदर हा जो काही तांबड्या रश्श्याचा करून ठेवला आहे तो आता वाटण करून घेणार आहोत आणि त्यामध्ये खूप सारी कोथिंबीर मी वाटण्यापूर्वी ॲड केलेली आहे. थोडंसं पाणी टाकलं आणि मस्त मसाला बनवून घेतला. चला आता ना हा मसाला आपल्याला तेलामध्ये तेल सुटेपर्यंत अगदी खूप वेळ भाजून घ्यायचा आहे. अगदी वीस पंचवीस मिनिटं तरी हा मसाला भाजण्यासाठी लागतो. तर त्याचमध्ये मी कश्मीरी लाल मिर्च आणि आमच्या गावाकडचा कांदा लसूण मसाला, हळद आणि थोडासा काळा मसाला ॲड केला आहे. आता याला खूप वेळ मीठ टाकून छान असा भाजून घेणार आहे मी. जितकं आपण व्यवस्थित तो भाजू तितकंच मटण टेस्टी बनणार आहे. आणि जो पांढऱ्या रश्श्याचा भाजून ठेवला होता ना सारा मसाला, तो थंड झाला आणि आहोनी तिकडे वाटून घेतला. साईड बाय साईड मी इकडे मसाला भाजून घेते आणि जे काही आपलं मटण शिजलं होतं ते त्याचे पीस सगळे बाजूला करून घेतले, कारण आता जो काही तो स्टॉक आहे त्याच स्टॉकमधून आपल्याला तांबडा आणि पांढरा बनवायचा आहे. चला तांबड्या रश्श्याला फोडणी घालूया. तेल घेतलं, त्यामध्ये एक काळी विलायची आणि तमालपत्र, नंतर दालचिनी आणि काळी मिरी हे सगळं ॲड करून आपण जो काही मसाला बनवला होता तो त्यामध्ये घातलेला आहे. आता हा थोडासा भाजून घ्यायचा. या मसाल्याला भाजायला जास्त वेळ लागत नाही, जसं की तांबडा रश्श्याच्या मसाल्याला भाजायला बराच वेळ लागतो.
पांढऱ्याचा मसाला भाजून झाला की त्यामध्ये आपल्याला स्टॉक ॲड करायचा आहे आणि या स्टॉकमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी शिजताना, म्हणून पुन्हा चवीनुसार यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आणि नंतर जे काही आपण खोबऱ्याचं दूध बनवले ते यामध्ये ॲड करायचं आहे. खोबऱ्याचं दूध ॲड केल्यानंतर खूप वेळ हे उकळवायचं नाही आहे, थोडासाच वेळ झाला की लगेचच गॅस बंद करायचा आहे, नाहीतर हे दूध फाटलं जातं. आता मी काय करणार आहे, जो काही पॅनमध्ये मी तांबड्या रश्श्यासाठी आणि सुक्यासाठी मसाला छान भाजून घेतला होता तो मी स्टॉकमध्ये ॲड केला आणि बनला आपला तांबडा रस्सा. तर त्यामध्ये नंतर थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि खूप सारी कोथिंबीर. तो तिकडे उकळतोय तोपर्यंत आपल्याला पुन्हा त्याच पॅनमध्ये मी कांदा भाजून घेते प्रॉपर तेल टाकून आणि त्याच कांद्यामध्ये पुन्हा जो काही मसाला भाजून ठेवला होता तो ॲड केला. आणि आता पुन्हा आपल्याला यामध्ये थोडासा तांबडा रस्स्याचा स्टॉक ॲड करायचा आहे. याने ना छान रस्सादार ती सुखा भाजी बनते. तर इथे बघू शकता हे तीन पाव मटण आहे, जे आम्हाला नाही जास्त आवडत म्हणून कमी आणले आहोंनी, पण आजचं मात्र छान झालं होतं चवीला. प्रितीशला सुद्धा खूप आवडलं मनापासून.
बरोबर दोन होत आहेत, मटण बनलंय, पांढरा रस्सा अर्धा पिऊन पण झालाय. आणि आता ना ज्या एपिसोडचा एपिसोडची आम्ही वेट करत होतो ना, एपिसोडचा एपिसोडची काय म्हणते मी, माझं मला समजत नाहीये, तर तो एपिसोड आलाय. तुम्हाला आवाज आला असेल कपिल शर्माचा, जी आवडती जोडी आहे सुधा मूर्ती आणि नारायण मूर्ती, ते आलेत. तर त्यांचा एपिसोड बघत आता जेवण एन्जॉय करायचं आहे. प्रितीश भूक लागली आणि प्रितीशने सांगितलं होतं की दोन वाजता हवाय, तर बरोबर दोन वाजलेत. चला बघूया फायनल लुक की कसं बनलंय मटण आणि आमचा कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा. काय आहो,
खूप वेट करतो.
आता ताटं करून घेते आणि प्रीतीसाठी चपातीचं ताट आणि आम्हा दोघांसाठी भाकरीचं ताट. तर बघू शकता हे अशा पद्धतीनं बनलं आहे आजचं जेवण आणि हा तांबडा पांढरा रस्सा. मी इतकं सारं तेल घातलं होतं पण ते तेल गेलं कुठे काय माहिती, पुन्हा या मटणामध्ये तेलच दिसत नव्हतं जास्ती. आणि हो, कोथिंबीर टाकायला मी विसरले बरं का, आणि आता तीच मी ॲड करते पुन्हा.
ओके.
सॉफ्टवेयर होते हैं जो प्रोग्राम बनाते हैं।
वाह, लकी मैन सर, प्रोग्राम बनाते हैं और मैम आपको कुछ नहीं कहते।
मटण खाल्ल्यानंतर छान झोप झाली आहे, काहीच काम झालेलं नाहीये. केसांना कलर पण करायचा होता. अं, हे बघा. आहो, तुम्हाला आठवतं मी कधी कलर केला होता? आता ना तोंड धुतलंय आणि निघालोय जिमला. हं? थंडी अजून पडायला स्टार्ट नाही झाली तोपर्यंत ओठ फुटायला लागलेत. लिप बाम कोणतं चांगलं तुम्हाला माहिती असेल तर सांगा. मी सध्या निवियाचं हे यूज करते. आणि <laughs> प्रितिशला म्हटलं जर एक्सरसाइजला चल. हां हां आम्ही निघालोय आमच्या जिमला, सोसायटीची जिम, जी मी कधीच दाखवली नाहीये. मी जेव्हा सोसायटीचा ब्लॉग बनवला होता त्यामध्ये मी शेअर केलं होतं. तर पहिल्यांदा जिमला चालली आहे, सोसायटीच्या पहिल जिमला पहिल्यांदा चालली आहे दोन अडीच वर्षामध्ये.
पहिल्यांदा जिमला चालली असशील ना?
मी हा कधी नवीन घरी जाणार राहायला सोसायटीमध्ये, मग मी जिमला जाणार वगैरे. <laughs> राहायला येऊन दोन वर्ष उलटून गेली, मी अजून गेलेली नाहीये. आणि मी सगळं काही खरं खरं शेअर करते बरं का. तर मी आता निघाली आहे, कारण सकाळी तुम्ही पाहिलं की खूप निवांत आमचा आजचा दिवस सुरू झालेला होता. प्रितीश दूध घेतोय सध्या, दूध आणि बिस्किट. आणि आत्ता आमच्या जिमचे ना इन्स्ट्रुमेंट नवीन आलेत, सगळे चेंज केलेत. तर त्या उद्घाटन ऑलरेडी बऱ्याच जणांनी केलेलं असेल.
त्याचं उद्घाटन करायला चाललंय.
आमचा आजचा जो काही सकाळचा workout चुकलाय तो करायचे म्हणून निघालोय. चला
माझा नाही चुकलेला.
ठीक आहे ना, चला बघूया कशी आहे आमची जिम. हां चल. आणि आता वाजतायत सव्वा सहा. ठीक आहे, साडेसात सातपर्यंत परत येऊ. कोणीच नाहीये? ओ, काय नवीन आणलं मग? या सगळ्या साऱ्या मशीन्स नवीन आहेत का?
हे नव्हतं ते हे आणलं.
सायकलिंगवालं होतं ना रे एक, ए इकडे.
आहे ना सायकल.
आणि प्रितीश काय म्हणत होता ते आहे की की नाहीये?
कुठलं? नाही नाही, हे हे- हे नव्हतं.
आ आणलंय ना?
डंबेल्स वगैरे. हा,
चला, कुठून स्टार्ट करू मी?
स्टार्ट कर. एक नंबरला कर.
आज सकाळी लेट उठल्यामुळे मॉर्निंग वॉकला गेलोच नव्हतो आम्ही, तर तेच कंप्लीट करायचं होतं मला. एनी how आजचा workout कंप्लीट करायचा होता आणि झालासुद्धा. Forty five minutes continue exercise झाला. इकडे मी तीन किलोमीटर वॉक केलं, ज्याला मला अर्धा तास लागला ट्रेडमिलवरती. पंधरा मिनटं सायकलिंगसुद्धा मी केलं. बाकी काही अजून सुरुवात नाही केलेली. सुरुवात ही इथूनच, ट्रेडमिलपासून आणि सायकलिंगपासून.
आहोंनी मात्र अगदी घामानी अंग पूर्ण भिजेपर्यंत खूप सारा एक्सरसाइज केला आणि सकाळी जे काही नॉनव्हेज खाल्लं आहे ते जिरवणंसुद्धा तितकंच गरजेचं होतं. मस्त वर्कआउट झाला हा सुद्धा, हलकं हलकं झाल्यानंतर. आणि म्हणूनच मग मी काय केलं की डिनर स्किप केलं. बरं वाटलं, कारण खूपच हेवी होतं जेव्हा नॉनव्हेज असतं.
सहा तेवीसला एंट्री केली बरं का आपण. सव्वा सात होत आहेत. चला फोर्टी फाय मिनिट्स पुरेसा एक्सरसाइज. घामानं पूर्ण भिजले मी. मलाही आज खूप दिवसांनी घाम आला. चलो चलो चलो, बस झालं आता. टेलरकडे जायचंय अजून. मी continue forty five minutes exercise केलाय बरं. खुल्या हवेत जरा बरं वाटतंय. स्विमिंगला तर येतच नाही आपण कधी.